शहादा तालुक्यात मेंढ्या चोरी करणाऱ्या टोळीचा छडा लावत नंदुरबार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या एल सी बी पथकाने मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी आठ आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून रोख रकमेसह दोन चारचाकी वाहने व एक मोटारसायकल असा सुमारे दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एल सी बी पथकाने राजस्थान व मध्य प्रदेश येथून प्रत्येकी चार आरोपींना अटक केली असून त्यामध्ये एका अल्पवयीन आरोपीचा समावेश असल्याची माहिती आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये चिंटू कालू वंजारा, लक्ष्मण मदन वंजारा, रावल कालू वंजारा, धर्मलाल बाबूलाल वंजारा, सोहम जिया वंजारा, अरबाज नूर मोहम्मद शेख व मोहसिन उर्फ राजा हरुण शेख यांचा समावेश आहे. शहादा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या चोरीच्या घटनांचा यशस्वी तपास एल सी बीने केला असताना स्थानिक गुन्हे शोध पथकाची भूमिका मात्र चर्चेचा विषय ठरली आहे. एल सी बीच्या या कारवाईमुळे मेंढपाळांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. रईस शेख, विसरवाडी.